जय हो, राम राम, नमस्कार. अखेर कापूस दरवाढीचा मार्ग झाला मोकळा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. कशा पद्धतीने कापसाच्या बाजारभावात सुधारणा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, ते बातमी सांगण्यापूर्वी एकदा आपण सद्यस्थितीला असलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव बघू. व्हिडिओ पूर्ण बघा, यामध्ये आपण महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. शेवटी पुलगाव बाजार समितीमध्ये नऊशे वीस क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार शंभरचा भाव मिळाला. बार्शी टाकळी या ठिकाणी मित्रांनो मध्यम स्टेपल कापूस दहा हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तरचा भाव मिळाला. वर्धा येथे नऊशे पंच्याहत्तर क्विंटल आवक होऊन सात हजार पाचशे एकवीसपर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो हिंगणघाट बाजार समितीमध्ये बावीसशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पंचावन्नपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. सिंधी सेलू बाजार समितीमध्ये बाराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे नव्वदचा भाव मिळताना दिसत आहे. भिवापूर बाजार समितीमध्ये दोनशे साठ क्विंटल कापसाला सात हजार एकशे पन्नास हा जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पांढरकवडा बाजार समितीमध्ये छप्पन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो काटोल बाजार समितीमध्ये लोकल कापूस चारशे बावीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पंचवीसचा भाव मिळताना दिसत आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये सातशे सत्त्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सहा हजार आठशे पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा लोकल कापूस दोनशे सहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सहा हजार नऊशे पंधराचा भाव मिळताना दिसत आहे. वरोरा शेगाव लोकल कापूस एकशे त्रेसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सहा हजार नऊशे पंचवीसचा भाव मिळताना दिसत आहे. वरोरा बाजार समितीमध्ये लोकल कापूस पाचशे सहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजारपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये दोनशे एक्क्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सहा हजार नऊशेचा भाव मिळताना दिसत आहे. तर अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी तीनशे सात क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे एकाहत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. तर अकोला या ठिकाणी सातशे एकोणऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी बाजार समितीमध्ये दोनशे एकोणनव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सहा हजार नऊशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. तर अकोट बाजार समितीमध्ये तेराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पंचेचाळीसचा भाव मिळताना दिसत आहे. तर मौदा बाजार समितीमध्ये एकशे दहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सहा हजार नऊशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. वडवणी बाजार समितीमध्ये पंचेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सहा हजार नऊशेचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर समुद्रपूर बाजार समितीमध्ये पाचशे वीस क्विंटल कापसाला जास्तीत जास्त सात हजाराचा भाव मिळताना दिसत आहे.
त्यानंतर मित्रांनो, भद्रावती या ठिकाणी आठशे दोन क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पाचशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. किनवट बाजार समितीमध्ये सेहेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सहा हजार नऊशेचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर बाजार समितीमध्ये दोन हजार चारशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार यवतमाळ या ठिकाणी सहा हजार सातशे पन्नास हा जास्तीत जास्त दर चालू आहे. पांढरकवडा या ठिकाणी सहा हजार आठशेचा भाव जास्तीत जास्त चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, जे काही सेलू परभणी या ठिकाणी खाजगी बाजारामध्ये सात हजार पाचशे एकवीसचा भाव चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या प तुमच्यासाठी गुड न्यूज अशी आहे की सद्यस्थितीला गेल्या कित्येक दिवसापासून कापसाचे दर पडून होते. याला कारण म्हणजे निवडणुका होत्या, कारण निवडणुकीमुळे आचारसंहितेमुळे पैशाच्या बऱ्याच अडचणी होत्या. आता ती समस्या सॉल्व्ह झाल्यामुळे आता कापूस दरवाढीचा मार्ग थोड्याफार आंशिक होईना प्रमाणात मोकळा झालेला आहे. चला मित्रांनो, इथून पुढे असेच नवनवीन व्हिडिओसाठी दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी, अपडेट घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया, धन्यवाद.